श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली तिथीबद्दल, ती म्हणजे कालभैरव जयंती दोन हजार पंचवीस. मंडळी, हा दिवस म्हणजे कालस्वरूप महादेव श्री कालभैरवांच्या अवताराचा दिवस, ज्या दिवशी स्वतः महादेवाने कालभैरव हा भीषण आणि दैवी रूप धारण केलं, त्या दिवसाची आठवण म्हणजेच कालभैरव जयंती. कालभैरव कोण आहेत? आपल्या शास्त्रांमध्ये असं सांगितलं गेलं आहे की कालभैरव हे महादेवांचं अत्यंत तामस रूप आहे. तेच काळाचे अधिपती आहेत, म्हणजेच कालावर राज्य करणारे देव. जेथे भीती संपते, जेथे अडथळे दूर होतात, जेथे शत्रूचा नाश होतो, तेथे भैरव असतात. कालभैरवाची उपासना केल्याने भय, अडचणी, शत्रू, काळजी आणि मानसिक ताण हे सगळं दूर होतं आणि जीवनात स्थैर्य, धैर्य आणि यश प्राप्त होतं. दोन हजार पंचवीस मध्ये कालभैरव जयंती कधी आहे? मंडळी, दोन हजार पंचवीस मध्ये कालभैरव जयंती बुधवार बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. हा दिवस म्हणजे मार्गशीर्ष कृष्ण अष्टमी, ज्या दिवशी भगवान कालभैरवांचा प्रादुर्भाव झाला होता. या दिवशी जे भक्त मनोभावे भैरव उपासना करतात त्यांच्यावर महादेवांची विशेष कृपा राहते. पूजेची तयारी: पहाटे लवकर उठायचं, स्नान करायचं आणि शक्य असेल तर काळ्या किंवा पांढऱ्या कपड्यांमध्ये पूजा करायची. देवघर स्वच्छ करायचं आणि श्री कालभैरवांची प्रतिमा किंवा फोटो ठेवायचा. देवघरात दीप लावायचा, तेलाचा दिवा उत्तम. त्या दिव्याचं तेल सरसोंचं, मोहरीचं असावं, कारण हे भैरवांना प्रिय आहे. पूजा आणि मंत्र. सर्वप्रथम ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राने तीन वेळा ध्यान करा. यानंतर श्री कालभैरवांना नमस्कार करत हा मुख्य मंत्र जपायचा. ओम कालभैरवाय नमः. हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणू शकता. जर वेळ कमी असेल तर किमान एकवीस वेळा जरी म्हटला तरी चालेल. ज्यांना अधिक सामर्थ्य हवं असेल त्यांनी हा बीज मंत्र जपावा. ओम ह्रा ह्री भ्रव भैरवाय नमः. हा मंत्र जपल्याने नकारात्मकता दूर होते आणि भयरहित जीवन लाभतं. नैवेद्य आणि सेवा. मंडळी, भैरवांना काही गोष्टी अत्यंत प्रिय आहेत. त्यांना काळे तीळ, नारळ, उडीद वडे, तांदळाचा खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा. तसंच मुळा मुळा आणि काळं तीळ मिश्रित गूळ हे सुद्धा आवडतं. भैरवांना काळ्या कुत्र्याला खाऊ घालणं हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं, कारण असं मानलं जातं की भैरव स्वामी स्वतः काळ्या कुत्र्याच्या रूपात फिरतात.
त्या दिवशी मंदिराजवळ एखाद्या कुत्र्याला भाकरी, दूध, गूळ, वडे हे द्यायचं. ही सेवा केल्याने भैरवांची कृपा तत्काळ प्राप्त होते. पूजा करण्याची विधी. प्रथम गणपतीची पूजा करायची, नंतर महादेव आणि माता पार्वतीचं ध्यान करायचं. मग श्री कालभैरवांना गंध, फुलं, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करायचं. पानावर थोडंसं काळं तिळाचं तेल घालून ओम कालभैरवाय नमः असा जप करायचा. पूजा संपल्यावर भैरव स्तोत्राचं पठण करायचं. कालभैरव अष्टक हे स्तोत्र या दिवशी पठण केल्यास सर्व दोष नष्ट होतात. सेवा कशी करायची आहे? या दिवशी शक्य असल्यास मंदिरात भैरवांच्या पायावर काळ्या फुलांनी माळ अर्पण करा. नऊ काळी फुलं ठेवली तरी पुरेसं आहे. तसेच भैरवांच्या मूर्तीवर चंदनाऐवजी भस्म लावणं उत्तम. रात्री बारा वाजता मध्यरात्री दीपदान करायचं. घराच्या दारात एक काळा दिवा लावा आणि ओम कालभैरवाय नमः असं तीनदा म्हणा. यामुळे नकारात्मक शक्ती घराजवळ फिरकत नाहीत. काय करू नये? या दिवशी खोटं बोलणं, वाद घालणं, मद्यपान करणं आणि अपशब्द बोलणं टाळा. भैरव हे शिस्तप्रिय देव आहेत. मन शुद्ध ठेवा, विचार पवित्र ठेवा. उपवास कसा करावा? काही भक्त या दिवशी भैरव उपवास सुद्धा करतात. सकाळी फक्त फळं आणि पाणी घेऊन दिवसभर जप करायचा. संध्याकाळी नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा. लाभ आणि फळ. मंडळी, कालभैरव जयंतीच्या दिवशी पूजा, सेवा आणि मंत्रजप केल्याने शत्रूचा नाश होतो, काळाचे दोष दूर होतात, भीती, नकारात्मकता आणि भूतप्रेत बाधा नाहीशी होते आणि सर्वात महत्त्वाचं, आयुष्यात स्थैर्य आणि यश प्राप्त होतं. भैरव कृपा म्हणजे महादेव कृपा. भैरव म्हणजे संरक्षण, पराक्रम आणि न्याय. तर मंडळी, अशी साजरी करा कालभैरव जयंती दोन हजार पंचवीस. सकाळी स्नान, पूजन, मंत्रजप आणि संध्याकाळी दीपदान ही चार गोष्टी मनोभावे केल्या तर भैरव स्वामींची कृपा तुमच्या घरात नक्की येते. कमेंट बॉक्समध्ये लिहा, जय कालभैरव स्वामी की जय. ही श्रद्धेची भावना लिहिणं ही एक सेवा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील भक्तिपूर्ण व्हिडिओ तुम्ही चुकवणार नाही. तोपर्यंत मंडळी, सर्वांवर श्री कालभैरव स्वामींची कृपा राहो. जय श्री कालभैरव, जय महादेव, श्री स्वामी समर्थ.